काय हो, साबुदाण्याची उसळ खाऊन बोर वाटत आहे ना? चला मग आज तुम्हाला नवीन अशी रेसिपी करून दाखवणार आहे. आप्पे पात्रामध्ये तुम्ही साबुदाणा टाकून तर बघा, अप्रतिम अशी छान रेसिपी होते आणि हे आप्पे इतके सुंदर होतात ना की मुलंसुद्धा उपवास करतील. चला पटकन रेसिपीला आता आपण इथे सुरुवात करू. हे भगर आहे. आता इथे मी एक वाटी भगर घेणार आहे. कोणत्याही एका वाटीनेच तुम्ही घ्या आणि त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं माप घ्यायचं आहे. आता एक वाटी भगर आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि दोन्ही मंद आचेवर छान भाजून घ्यायचं. फक्त दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खूप भाजायचं नाही आणि थंड करायला ठेवायचं. शेंगदाणे घ्यायचे आपल्याला, शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आपलं भगर आणि साबुदाणा हे दोन्ही कसं आपण भाजून बाजूला ठेवलेलं आहे आणि शेंगदाणे पण आता आपण भाजत आहे. तर साबुदाणा आणि भगर हा थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचा आहे. बारीक रवाळ असं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. बघा मी दाखवते त्याप्रमाणे असं पीठ जरी झालं तरी चालेल. आणि त्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं. सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता शेंगदाणेसुद्धा आपले थंड झालेले आहे, मी त्याचे साल मुळीच काढले नाही आहे आणि आपल्याला ते सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि थोडंसं जिरं घ्यायचं, त्यालासुद्धा आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. बघा आपलं मस्त असं वाटण झालेलं आहे. आता दहा मिनटं झाले आणि बघायचं पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे, कारण आपण सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी टाकलेलं होतं. परत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, आपल्याला मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच करायचा, तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. परत त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल. पाणी टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं.
आणि त्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे, थोडा टाकायचा, फुलण्यासाठी आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे पात्र गरम करायचं, त्यामध्ये तेल टाकायचं किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूपसुद्धा टाकू शकता आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. वरची बाजू पूर्ण ड्राय झाली की मग आपल्याला काय करायचं आहे, पलटून घ्यायचे आहे. हे आप्पे लवकरच होतात आणि पटकन निघतात. बघा, बाहेरून अतिशय कुरकुरीत असे लागतात आणि आतून असे सॉफ्ट झालेले आहे. नक्की तुम्ही ह्या महाशिवरात्रीला हे असे आप्पे करून बघा. आपण कसं साबुदाण्याचा उसळ नेहमीच करतो, परंतु यावेळेला मी तुम्हाला साबुदाणा आणि भगर हे दोन्हीचं मिश्रण मिक्स करून छान तुम्हाला आप्पे करून दाखवले आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.